कुठं कापलं बाळा?
काका ए.
तो का तिकडच्या साईडला कापले मित्रांनो बकरं. आणि हो का लाडूला विचारा, सांग लाडू, मग काय काय झालं?
म ब इ मे.
हां, बकरं मेलं. हां.
हा बा गी मे.
हां.
हा.
पुन्हा त्याचं काय केलं?
हा बा खुपे.
हां.
हा.
पुन्हा त्याची भाजी केलो का?
हा.
हं.
मी मखा.
हां.
हा.
कोण कोण आले कार्यक्रमाला?
आ ती.
हं.
हा.
हं. कोण कोण आलं तर?
आ बुवा.
हां, अब्बू. हां. अक्का, दादा, तात्या.
टाटा.
हां.
चा.
ईशा. हां.
काका ता.
हं, तात्या. हां.
नाही ती.
कोण? ताई.
नाही.
हां.
का.
हां, कोण?
का.
अक्का.
हा.
हां, सांग मित्रांना. हाय.
का हाय का.
हं.
हाय गाय.
हां.
मामा मी नाही.
मेहंदी बघा मित्रांनो, तेव्हा का ताई आली. आज ताईचा हॅपी बर्थडे आहे मित्रांनो. मित्रांनो, आज आहे 9 नोव्हेंबर आणि आज आहे आमच्या ताईचा बड्डे. ताईला तुम्ही शुभेच्छा द्या. ताईनं आयुष्यात चांगली प्रगती करावा असा आशीर्वाद द्या मित्रांनो ताईला. ताई, बोल दोन शब्द.
हाय गाय.
हाय गाईज कर ना.
हाय गाईज, आज माझा बर्थडे आहे. झाला. का का बुवा बोलले की.
बोल, ही कोण आहे तुझा?
भाऊ.
ही बहीण आहे का म्हणा?
नाही.
ही बहीण आहे का भाऊ आहे?
भाऊ.
भाऊ आहेस तू?
हा.
कुणाचा? ताईचा.
माझा. ए आबा.
हम्म.
बा.
हम्म.
गु.
आई.
मा.
हा, बकऱ्यानं होय?
हा.
हं. कसं कापलं रे बाळा बकरं?
क क क क क क क क क.
हम्म.
हा.
कर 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 कापलं बकरं.
हा.
हम्म.
कपाटा खायला चप्पल घातली हो मी.
हा, आणि पांढरे दोन शर्ट?
कुठं आहे?
ते कपाटाला अडकवलेले.
ते आहे का? ती घालून येते. झालं.
चार्जर माझं काळ.
Hi guys.
Hi guys.
मैं भी है के है के मोमो के है मोमो के.
आज लाडूचा बर्थडे आहे आणि खूप मोठा केक आणणार आहे. कोण आणणार आहे बाळा केक?
मी.
तू आणणार आहेस? हा. तुझा बर्थडे आहे का ताईचा?
हाय.
चला मग मित्रांनो, नंतर भेटूया लाडूच्या बर्थडेमध्ये डायरेक्ट. संध्याकाळी या जेवण कराय म्हण बाळा.
या ये गो खाया.
ए, येड आहेस का शान आहेस रे तू?